आला गेले त्याचे उलटून माघ वद्य द्वादशीस सोडू सज्जनगडात परत निघावे त्याने जावेस आपल्या बाळापुरे. असं वद्ध एकादशीशी बसला समर्थ समाधीपाशी. आले दुःखाश्रू लोचनाशी शब्दन त्याशी बोलवे, हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता, वारीना पायी होईल. जरी बसून वाहनाते येऊ सज्जनगडाते, तरी तेही कठीण दिसते मज लागी दयाळा. नेम चालला आजवर आता पडू पाय अंतर, परमार्थाशी शरीर निकोपाधी पाहिजे तरी सर्व घडे काही. हे रामदासा माझी आई हे म्हणण्याची जरूर नाही, आपण सर्व जाणता. असे विनवणी करून निजलास तो शय्येत जाऊन तर प्रभात काळी पडले स्वप्न बाळकृष्ण बुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास ऐसान मुळी होई हताश, नको येऊ येथून खास तू या सज्जनगडाचे, माझी कृपा तुझ्यावरी, तू माझा उत्सव बाळापुरी करावा, आपल्या घरी येईन मी नवमीला, तुला द्याया दर्शन. हे मानी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले, कांतेसह परत आले बाळापुरास आपल्याकडे. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघ माशी त्या बाळापुराशी ते आता अवधारा माघ वद्य प्रतिपदेस नवमीच्या समर्थाच्या उत्सवाचा आरंभ बाळापुरास बाळकृष्णाने घरी केला. दासबोधाचे वाचन, रात्रीशी हरी कीर्तन, दोन प्रहरी ब्राह्मण भोजन, दुपारती अस्तमाना बाळकृष्णाच्या मनात हात विचार घोडे तर पाहू कसे येतात. स्वामी समर्थ नवमीचे बाळकृष्णाच्या वचनाने केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्सव सहाय्य करा. ऐसा थाट बाळापुडा 9 दिवस चालला खरा, नववे दिवशी 2 प्रहरा आले घडीत घडून. श्रोते तया बाळापुरी गजानन साक्षात्कारी उभे राहिले येऊन द्वारी नवमी तिथी लक्षुन. बाळा कुकराच्या घर द्वारात रामा भिक्षालात लोक झाले विस्मित गजाननाशी पाहुणे म्हणू लागले बुवाशी, उठा उठा व्यंगीशी तुमच्या दास नवमीशी. द्वारी पातले गजानन, त्यावरी बुवा म्हणाले गजाननाले बरे झाले, त्याही संताचे लागले पाय आज माझ्या घराशी, परी आजच्या दिनिसाची मी वाट पाहतो त्याची, त्या सज्जनगड निवासाची आतुर होऊन ठाया त्याशी मशी करार आहे, मी नवमीला येहीन पाय. ही वाणी असत्य नव्हे ऐसा माझा भरोसा. तिकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी एकटा उठली स्वारी बाळकृष्णाची, येऊन पाहतो द्वारी तो गजाननाची नग्न स्वारी. अजन भाऊ साजरी उभी निजानंदामध्ये करण्या गेला नमस्कार.
तर रामदास दिसले साचार. हाती कुबडी जटा भार, रुळत होता पाठीवरी भाली त्रिपुंडी साचा, उभा गोपी चंदनाचा, लेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुंजी. असे स्वरूप पाहिले बाळकृष्णाशी भरते आले, प्रेमाचे श्रोते भले नैनी आनंद संचारले आनंद अश्रू. तो सवे दिसती गजानन त्याच्या नेत्रा कारण कुबडी लंगोटी काहीच न त्रिपुंडीचा जटा. पुन्हा त्याने हताश व्हावे तर रामदास स्वामी दिसावे, पुन्हा त्याने निरखून पाहावे मागती दिसती गजानन. अशी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी. बाळकृष्ण घोटाळांतरी कोठे काही उमजेना. मग म्हणाले गजानन रामदासी प्रेमे करू नको गांगरू देऊ मन, मीच तुझा समर्थ असे मागे बापा गळावरी माझी वस्ती होती खरी. आता शेगाव तरी येऊन राहिलो म्हणत तुला सज्जनगडी दिले होते वचन, दास नोबीन मी बाळापुरा लागून त्याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आलो आता. दे सोडून अवघी चिंता, मीच आहे रामदास. शरीर रूपी वस्त्रास तू किंमत देतो आणि आत्म्यास विसरतो, याला काय म्हणावे? श्लोक आहे गीते ठाई वासन्य जन्मनी पायी, ऐसा नको भ्रमिष्ट होई चाल पाठ बसवी मला. बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात. एका मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन झाले. बाळापुरी पुकार झाली, गजानन आल्याची भले मंडळी धावू लागली, दर्शन घ्याय पाहिजे. बाळकृष्ण दिवसभर मानसी करी विचार. शेवटी रात्र होता 3 प्रहर, स्वप्न असे पडले त्या. अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली तुमच्या वराढ्या प्रांती, संशय नको धरू चित्ती, तो धरता बुडशील तो मी समजून करी गजाननाचे पूजन. गीतेचे आहे असे वचन, संशयात्मा विनशक्ती. ऐसे स्वप्न पाहिल्यावरी बाळकृष्ण टोशलाभरी मस्तक ठेवल्या त्या अंदरी गजाननाच्या पाया. महाराज आपली लीला मी न समर्थ जाणण्याला, जो घोटाळा झाला तो उकलला तुम्ही स्वप्न देऊनी. नवमी माझी सांग झाली, न्यूनता काही न उरली, अभ्रकावरी कृपा केली त्यांनी धन्य झालो मी. आता काही दिवस राया बाळापुरास, हीच आहे मनी आस, ती पूर्ण करावं. महाराज म्हणाले त्यावर एक माझा विचार, काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. वज्रत्त निघून गेले स्वामी शेगावाशी भले, रस्त्यांना कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी. स्वस्ती हा दास गुरु श्री गजानन विजय नामे ग्रंथ सुखद हो भाविका प्रत हीच विनवणी जोडून हा ईश्वराशी दास गुण शुभम भवतु. श्री हरे राम पर्णमस्तु. इथं नवमोध्याय हा समाप्ता. हरे नमा हरे नमा हरे नमा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
कृपया एक सूचना आहे, ज्या लोकांनी गाड्या मधातच लावलेल्या आहेत त्यांनी पार्किंगमध्ये गाड्या लावा म्हणते. तर रोडवरतीच मधातच गाड्या लावलेल्या आहे, गाडी वगैरे यायला हे होऊन राहिलं अडचण, तर थोडीशी केअरफुली हे घ्या.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. हे रूपा उभया पूर्ण ब्रह्मा पंढरराय. संत जनाच्या विषया परते मजला लोटू नको देवा, हा दास गणू नको, परक्याचा आता मानू, माझ्या पातक्याचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करेन झाले पुण्य हे ठाऊके मज लागून फार काय तुला वंदन दावण्या मी योग्य अशी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी. ओहळास गोदावरी पोटी आपल्या घेत असे तैसे तुवा करावे, दुःख अवघे निवारावे, पातकाल नवरू द्यावे माझ्या ठाई किंचित. तू आणल्या मनात अवघेच काही घडू नये तर रंकाचाही राव होत तुला लादता उचला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीशी जाऊन उतरले संन्याशी आत्माराम भिकाजीचा. हा आत्माराम भिकाजीचा उमरावतीचा असे प्रांत मोठा अधिकारी हातात होता, याच्या विरुद्ध काय असतं याची जात. हा संताचा प्रेमी अमित सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थ समीवर्त समर्थ त्याच्या घरी गेले, त्या सांग बोलले मुंग स्नान घातले, उष्णता गजानना उठणी नाना प्रकारची अंग लावली साची वृत्ती आनंदली त्याची संत सहवास येतो. करवटी काडी उमरटेचा धोतर जोडा नेसविलासाचा भाडी केसरी गंधाचा भव्य तिलक लाविलाचे कंठा माझी पुष्पहार नैवेद्याची नाना प्रकार दक्षिणेचे 100 रुपये त्याने ठेवले. धूप दीप आरती झाली, पुष्पांजली समर्पिली, दर्शनासाठी दाटी झाली उमरावतीच्या लोकाची. प्रत्येकाशी वाटावे समर्थ आपल्या घरा नव्हे येता सांग करावे पूजन ते रीती अशी बहुताची इच्छा झाली. थोडक्याची मनीषा पुरली सदनी पावले लागण्याबरे पुण्य पाहिजे बोलत तर ते ज्याच्या जवळ होते समर्थ गेले ते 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 काकी साधू चौके करते अंतर्ज्ञाने करून गणेश श्रीकृष्ण खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे वकिलीत ज्याच्या पुढे ढीग रुपयाचा पडती व दादासाहेब बेप्रथम म्हणत होते वराडे हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी. त्यांनी विनंती करता घरी समर्थ गेले त्याच्या घरी तेथेही झाली अस्परी समर्थाची पूजा. पहा गणेश अप्पा म्हणून होता एक लिंगायतवाणी ज्याची कामिनी चंद्राबाई परमभाविक कसे ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला कसे करून करायला पहा विनंती करून निष्पाप आपल्या असल्या मन याच्या आगमने करून होईल आपले पवित्र सदन भाविकाचा देव असे. गणेश आप्पा म्हणे तुला वेळ लागलाय तुला हे साधू सदन न्यावाला वंशीला पाहिजे बोलत तर पहा खापड्या लागून ह्या साधू न्यावा या सदने श्रम पडले ते अंधारी उघाट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाता हे न पडे माझ्या चित्ता सांगे माझी मनोदेवता सदनी साधू येतील तुम्ही करावं नुसती त्यांना सदनी येण्यास विनंती. गरीबारी असते प्रीती संताची ती विशेष परी आप्पा बोले ना छाती त्याची होईना बोलावे यांनी संती गजानन साधू दे. महाराज म्हणाले कर गणेश आप्पाचा धरून कर तुझे किती सदन दूर आहे तेवढे सांग मला तुझ्या सदनी वाटते यावे काही वेळ बसावे अरे चित्ती असेल ते बोलाय भिडून धरते कोणाची असे महाराज बोलता गणेश आप्पाचे चित्ता हर्ष झाला तत्वता तोंड शब्द बोले. समर्थाने येऊन सदनी पूजा केली उभे त्याने आपला संसार त्याच्या चरणी अर्पण केला. असो अशा पूजा अमित झाल्या असे अमरावतीत त्या प्रत्येक पूजे प्रत्येक गृहस्थ हजर असे. हा आत्माराम भिकाजीचा नात्याने होता भाचा, राहणार मुंबई शहरीचा तार मास्तर असे जो तर रजा घेऊन मला उमरावती स्वतःला आपल्या मामाला भेटण्याला बाळाभाऊ ना म्हणजे त्या बाळाभाऊ कारण समर्थाचे लागले ध्यान. म्हणे अशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊन प्रपंच मुळी अशाश्वत त्यास कशाला गोचित्त केला आजपर्यंत तोच आता पुरा झाला. काही असो आज पुन्हा मी न सोडी त्याचे चरण अमृताला लाभ लाग रोग सॉरी काय ती ओवी या सॉरी मी डबल या बाळाभाऊ कारण समर्थाचे लागले ध्यान म्हणे या साधूचे चरण सोडून पुढे प्रपंच मुळे अशाश्वत त्यास कसा गोचित्त केला जो आजपर्यंत तो काही असो आज पुन्हा मी न सोडी त्याचे चरण अमृताला टाकून विष प्याया कोण जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर भला बुध होता राहिला दुसरे न काही कारण असो. काही दिवसांनी शेगावी आले परतून मळ्याशी न जाता जाणे आले मंदिरी मोठ्याच्या त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती वस गजानन पुण्य पुरुष येऊन बसला तेटाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कडली साची त्याने जागा मळ्याची सोडली असे समजले म्हणून आला धावत त्या वस जागेवर सत्य महाराजाशी करून दंडवत अधव धरून बसला. डोळ्यातून वाये पाणी खंड नसे आणि वस्त्र टाकले भिजून अश्रू त्याच्या छातीचे. महाराज म्हणते पाटलाला का रे अशी रडशी मला कोणता शोक तुला झाला ते सांगे वेंगे माझा. पाटील बोले त्यावर जोडून आपले दोन्ही कर महाराज मळ्याचा अवेर का आपण केला अक्षमाईचा कोणता अपराध झाला सांगा आता माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपले असे हे देशमुखाच्या बाजूची जागा आहे बघाची एका मळ्याच्या मालकीची येथे तुम्ही राहू नका मळ्यात मर्जी नसेल तरी चला त्या घरी ते खाली करतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा का की तुम्हा वाचून मला न प्रियान हे कळले वर्तमान अवघे पाटील मंडळी तेही तेथे धावून आले समर्था विनवू लागले निज सदरा या बोले हरी आणि अरे महाराज म्हणाल दयाशी मी जो या जागेशी येऊन बसलो आज दिवशी हे तुमच्या इथं असतो ते पुढे येईल करणं आता न करा भाषण वा दोघाचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितके जगी दे दार ते न करती विचार मागचा पुढचा सासर हे सुने त्यांच्या ठाई जा पाहून आणा वेंगीची त्या बंगडलालाशी मी सोडले तंत गृहाशी तो नाही रागवला ते का त्याशी विचार माझी कृपा आहे तुमच्यावर ती नाही ढळणार कोणत्याही कारणाने. बंकडलाल याला ते तर घालू लागला समजूत यांच्या मर्जी विरुद्ध मळ्या त्यांना नेऊ नका. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा मी सांगा काय केले आपण आहोत इन्कार करणार नाही वाटते.
मेहनत घेतली विशेष. समर्थाच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार, भास्कर, बाळाभाऊ, पितांबर, गणेश, उमरावतीचा गणेशाप्पा, रामचंद्र गुरव या परी राबत होते बरोबर. हे पाच पांडव श्रीहरी गजाननाशी शोभू लागते. वृत्ती बाळाभाऊची अति विरक्त झाली त्याची. त्याने परवाना नोकरीची केली आपल्या एक किंचित पत्र येते वरच्यावरी बाळाभाऊ येण्या घरी परिपरिणामानंतर त्याचा काहीच होईना. भास्कर म्हणे गुर्राया हा सोकला पेढे खाया म्हणून ना इच्छी जाय आपल्याकडून दुसरीकडे, तुम्ही द्यावे या ते मारा म्हणजे हा जवळ करील घर. रत्न चौदावे पहिल्या बगर हा इथून हलणे नसो. लकडी वाचून माकड पान होतीकडे जड मोठमोठ्या बहाड भिडू लागले वज्राला. एकदा बळेच करून दिले होते घालून परी तो आला सोडून राजीनामा देऊन या. बाळाभाऊ येता शेगावचे भास्कर बोलला त्याशी कार्य आम्हा त्रास देशी. हे ते येऊन वरच्यावर बैल ओढा हिरव्यावर पाय पडा निरंतर त्याशी दिला जरी मार तरी तो ते ते पुन्हा तशी लोचटा तुझी ती तंतोतंतीची झाली जयाला विरक्ती त्यांनी शेती यावे. हे अहंकाराचे भाषण समर्थांना खपले जाणं त्याने भास्कराचे अज्ञान नुट्या कृत्य केले असे एका गृहस्थाच्या हाती थोरली क्षत्रिय होती ते गजानन घेऊन आली बाळास मोडू लागले. मारता मारता मोडली भूत होती क्षत्रिय बोली. मग मोठी घेतली भरीव काठीची तिने का मारणे सोडू केले ते पाहता लोक बेले काही काही पळून गेले सोडून त्या म्हणाला. बाळाभाऊ तसाच होता पडला समर्थाच्या पुढे बोला कोणी म्हणतील असेल मेला तो अशा मारणे भास्करही झाला चिंतातुर. बाळाभाऊचा पाहून मारा परी समर्थाच्या समोर बोलण्यात छाती कोणाची होईना ती काठी मोडलीकडे बाळाभाऊच्या पाठीवरी. मग कंटाळून अखेरी ते तुडू लागले तयाला. जैसा का तो कुंभार माती तुडवतो साचा तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडवण्याचा मठी हा प्रकार चालला. शिष्य समुदाय पडत सुटला. कोणी गेले बोलवण्यात त्याच्या आवडीच्या मंडळीचा. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठामध्ये परी समर्थ हात धरणाराजी तयार कोणी होईना. बंकटलाल म्हणे भीत भीता समर्था हा आपला भक्त पुरे झाले या प्रतात अवश्य मारणे. त्याचे ऐकून भाषण महाराज बोलले हसून हे असंबंध भाषण का करतो कडे ना मी न बाळाशी मारले नाही तडायशी तुडवले निरखून पहा चांगले म्हणजे येईल कडं. महाराज म्हणाले बाळाशी उठ वत्सा व्यंगीशी या आलेल्या मंडळी अंग तुझे दाखव ऐशी आज्ञा होता बोला. बाळाभाऊ उठून बसला. लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तवळाचे नाव नाही कोठे न त्या लागले काही पहिल्या परीच होता बाई बाळाभाऊ निगमने आपल्या आनंदात. त्यायोगे बाळा त्यावेळी बाळाभाऊला भास्कराचा त्यायोगे भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला. मग तो पुन्हा न बोलला वेडे वाकडे बाळाशी सोने कसा सुतरते तेव्हाच त्याची किंमत कळते. आश्चर्य झाले समजता ते तो प्रकार पाहून. सुकलाल नामे अग्रवाला होता बाळापूरला. श्रोते त्याच्या अग्रवाला गाय एक द्वाड होती. तिने गावात फिरावे मुला माणसाच तुडवावे ससे ससे हुंडावे शिंगाने की आपल्या वाटेल त्याच्या दुकानात गायने शिरावे अवचित धान्याच्या टोपल्यात तोंड आपले खूपसा वाटेल ते एवढे खावे राहिलेले नासावे तेल तुपाचे लवंडावे पिंप अंगाच्या धक्क्याने घरी बांधून ठेविता तोडी चराटे हा हा म्हणता सागळीशी आणली लघुता त्या बाईने. ते गाय नव्हे वागून बाळापुरा कारण लोक गेले त्रास होऊन कंटाळून त्रास सोयीचा तेचा गाभण मुळीच राहीना कास कधी धरीना कोणून ठेविता राहीना घरामध्ये कुठे. लोक म्हणते सुकलाला खटकच दे या गाईला किंवा मारून टाक तू तिला गोळू घालून. सुकलाल म्हणे लोकांशी तुम्हीच मारून टाका तिची वाटेल त्या प्रयत्नाशी करून नाही बुधो. एका पठाणाने तिला मारण्याचा यत्न केला, गोळी भरून बंदुकीला टपून बसला होता. ते कैसे कोण जाणे कळले ते काही करण्यात त्याने शिंगाने येऊन पठाण उताना पाडला. मी परगावा नेऊ ना दिली होती सोडून परत आली परतून त्याला सांगा मी काय करू. असे एकता लोक मध्ये आता एक युक्ती गोविंद बुवाचा घोडा म्हणते समर्थाने गरीब केला, तूही या गाईला घेऊन जा शेगावला अर्पण करी समर्थाला म्हणजे अवघे संपले. साधूच गाय दिल्याचे तुला पुण्य लाभेल साजे आणि संकटही आमचे तळेल बापा. त्या अवघ्याने मानवले गाय नेण्याचे ठरवले, तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नानापुरचे, एकही यत्न नाही पडला. शेवटी एका पठाणाला हळद कुंड्याचा ढीक केला, सरकी शेवली शेजारी ती खाया लागून गाय आली धावून. ते तर 10-20 जणांनी धरली फास टाकून साखरदंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी आणली शेगावा भितरी. गजाननाशी द्या जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे त्या गाईच्या सोबत पटलाशे पालट. समर्था पुढे ताक्षणी गाय झाली दीनावानी, तिने लोचने आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्यांना, हा काय तुमचा मूर्खपणा, गाईस अशा यातना देणे काही बरे नाही. चारी पाय बांधले, गळा सकळ दंड लावले, शिंगाची ही तीच गत केली चराटे कांत्याचा ऐसा मोठा बंदोबस्त शोभत असे वाघिणी प्रत. ही गाय बिचारी साक्षात हिला न असे करणे बरे. अरे खुळ्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय, तिला बांधणे हाय हाय केवढा कठीण प्रसंग आला, आताच तिला करा मुक्त. तीन हुडादी कोणापरी तिला लावणे हात, छाती कोणाची होईना. जो तो पाहून मागे जरे ते तर समर्थ आले त्वरे. त्या आपल्या पुनीत करे बंधने तडली धेनूची, अवघी बंधने तुट्टा बली गाय गाडीच्या खाली आली. पुढचे पाय टेकिते झाले समर्थ वंदन कराय, खाली घालून मान प्रदक्षिणा केल्या तीन, समर्थाचे चरण चाटू लागले जिभेने. ऐसा प्रकार ते ते झाला तो अवघ्यानी पाहिला, समर्थाच्या वाणीला शेषही वर्णू शकेना. समर्थ म्हणाले धेनुस बाई कोणा नको देऊ त्रास, तू या मठा सोडून कुठे जाऊ नको. ऐसा घडता प्रकार अवघ्याने केला जय जयकार उच्च स्वराने त्रिवार समर्थाच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापूर निघून गेली, गाय मात्र तेथेच राहिली शेगावच्या मठामध्ये. त्या दिवसापासून ठावेने तिला चराटे जाणं सुज्ञ धेनूच्या अवघे गुण तिच्या डाई पात्र अजून त्या शेगावाचे तिची संतती नांदते. जे काही होतं ते ब्रह्मवेत्ते त्याच्याही घडून. असं एक कारंजाचा लक्ष्मीगुडे नावाचा विप्रवासनी शाखेचा धन संपन्न असे, त्याशी रोग झाला पोटाचा उपाय केला त्याचा परिण गुण आला खिच्चित, खर्च सारा व्यर्थ केला. त्याने समर्थाची कीर्ती कर्णपर्णी ऐकली होती म्हणून सहपरवा सत्वरगती आला दर्शन. कारण यो रोगवतेना चालवेना श्रोतेन तया लक्ष्मणा दोघा तिघा उचलून जाणं आणले होते मठात.
करण्यानुसार नमस्कार समर्थ होते त्याचे शरीर. त्याच्या कुटुंबाने पदर समर्थापुढे पसरला आणि म्हणाल, दयादना, मी आपली धर्मकन्या, माझ्या पतीच्या यातना हरावे की आपण अमृतापरी तुझे दर्शन होता काय यावे मरण, माझ्या कुंका लागून टिकवा, हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती घरी, तोच फेकला अंगावर लक्ष्मण, जा देहा पतीस खाया, तू त्या व्याधी त्याची बरी वाया, तू शोभती त्यास जाया, पती भक्ती परायण. या पुढे काही न बोलले, चिली मोडू लागले. श्री गजानन स्वामी बोले शेगाव आपल्या मठात. भास्कर म्हणे, ओ बाई आता ना बसा येटाई, आपल्या पतीस लवलाई जा घेऊन कारण देते आंबा प्रसाद जो करा तुला समर्थ करी प्राप्त झाला तोच घरी खावायला आपल्या पतीचा, त्याने तुझे होईल काम गुण येईल अत्युत्तम. लक्ष्मणा साराम आंबा खायचं होईल. बाई घेऊन आंब्याला येथे झाली कारण त्याला प्रसाद खाऊ घातला आंबा आपल्या पतीचा. निज गोडी जोडपे आले, आप्त पुसू लागले. शेगावी काय घडले ते सांगाय साकले. बाईने अवघे वर्तमान कळले त्या लोका लागून आंबा प्रसाद म्हणून दिला समर्थ मज लागी आज्ञा केली वरी खाऊ घालू अत्यंत आंबा प्रसाद निज करे आपल्या त्या प्रतीला. त्याप्रमाणे मी गेले आज सकाळी खाऊ घाले. वैद्याने ऐकले तर वाटले वाईट, अहो बाई तुम्ही काय केलं तर हाय आंबा हे कुपत होय या पोटाती रोगाला. माधवनाथाने हेच कथे सुषुम्नाने वर्णिले. निघंटाने कथन केले. शारंग म्हणे असे तुम्ही प्रसाद दिलेला पाहिजे होता, भक्षण केला पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडत असे. ऐसे वेद बोलले आप्त अवघे घाबरले, जेटे टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नी. परी झाले अगडित लक्ष्मणाचे पोट सत्य रेष होऊन अकस्मात मऊ होऊन गेले. ओ स्वच्छ वाटे व्याधी गेली, हळूहळू शक्ती आली. पहिल्या परीस होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेर वेदशास्त्र काही न करी तेथे उपयोगी ठरते करी कृपा देव संताचे. लक्ष्मण बरा झाला, शेगावी आला सत्वरा. म्हणाला महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा, मी आलो त्याच्यासाठी, कारण जे चला ज्ञानाची मला नका करू हिपुटी नाही असे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला. महाराज गेले कारण दिला. तेव्हा संगतीला होते शंकरभाऊ पीतांबर. समर्थाने येऊन पूजा केली, दक्षिणा दिली, अवघी संपत्ती आपली, मी आहे कोण त्यांना परी एका ताटात काही रुपये ठेवले जाते. त्या पाहून महाराज ऐशा रीती बोलले, म्हणजे माझे काही न उरले, मग हे रुपये कुठून आणले? लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे तू करू नको, तू मला दिले घर उघडी अवघी द्वार फेकून ते रस्त्यावर अवघी कुलपी येतवा. लक्ष्मण काही न बोलला, मौन धरून बसला. समर्थाने आग्रह केला, खनिजाचे द्वार उघडे, भीत भीत मोकळे द्वार त्याने केला केला. खनिजाच्या उंबऱ्यावर स्वतः जाऊन बसला. म्हणाला महाराज यावे वाटेल जे घेऊन जा, ऐसे जरी बरोबर परी अन्य भाव अंतरीचा आहे त्याचे दांभिकपणा. समर्थ आले कळून, बहुरूप्याचे राज्य पण कुठून टिके बाजारी, जैसे कंडू वृंदावन वरून पाहता दिशेशान, अंतरी त्याच्या करवटपणा पूर्णपणे वरले. सोडून त्याच्या घराशी उपाशी निघाले पुण्यराशी, दांभिकाच्या संन्याशी संतन होते तृप्त करा. तेथे त्याच्या घराची वा त्याच्या धन दौलतीची गरज नव्हती समर्थाची, ते वैराग्याचे सागर. परी तो जो काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला, खोटेपणाचा राग आला, म्हणून गेले उठून. जाता जाता म्हणाले, माझे माझे मनसी भले भोग त्याची आता बळे, त्याशी उपाय माझा नसे. मी कृपा करावया आलो होतो या ठाया, यापेक्षाही दुप्पट द्याया. परितेनं तुझ्या पारब्धेच पुढे झाले सत्य. एका 6 महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त, त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात खोटे पडान खोटे इंचित याच्यासाठी चरित्र समर्थ घडून आणले. गजानन चिंतामणी गार कायद्या शोभाने या सुवर्णा लागून भूषवाय कथला ते स्वस्ती ह्या दास गणुरित श्री गजानन विजय नामे ग्रंथ सदा भाविका पडसत निज कल्याण व्हावया. शुभम भवतु. श्री हरे राम पर्णमस्तु. इथे दशमोध्याय हा समाप्ता. हरे नमा हरे नमा हरे नमा. अनंत
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
शेगाव निवास समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की. 10 मिनिटाचा ब्रेक आहे, ज्यांना कोणाला उठायचं असेल तर उठू शकता.
हॅलो, सगळ्या भाविकांसाठी फराळची व्यवस्था केलेली आहे, तरी लवकरात लवकर बाहेर येऊन आपल्या जागेवर बसाव, प्रसाद वाटप सुरू होणार आहे. प्रसाद आपल्या जागेवरच येणार आहे.